हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. 44व्या श्लोकाचं वाचन आता आपण करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, श्लोक क्रमांक 44 वाचूया. पूर्व अभ्यासेन तेन एव ह्रियते हि अवशपि सः जिज्ञासु अपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. भाषांतर: आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योग अभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव शास्त्रांच्या कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. शब्द बघूया. पूर्व अभ्यासेन तेन एव, तर कोणाबद्दल चर्चा चालू आहे? योगाबद्दल. तर कोणता योगी आहे? थोडस उजळणी बघूया आपण. भगवान श्रीकृष्ण आहेत ते जो योगभ्रष्ट योगी आहे त्याच्याबद्दल सांगतायत. अर्जुनाने प्रश्न विचारला होता की योगभ्रष्ट योगी आहे ज्यांनी अष्टांग योगाचं आचरण तो करतो आहे आणि मात्र तो परिपूर्ण त्यात सफल झाला नाहीये, मध्येच त्याचं पतन झालं, भ्रष्ट झाला, तर त्याची गती काय होते? तर त्याला उत्तर भगवंत देताना 40व्या श्लोकापासून म्हणताहेत की जो अशा कल्याणकृत शुभ कार्यामध्ये रत झाला आहे, मग्न झाला आहे, त्याला कोणतीच दुर्गती प्राप्त होत नाही, तो कधीच दुष्प्रवृत्तीने प्रभावित होत नाही. आणि 41व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं ज्यांनी थोडा काळ अष्टांग योगाचं आचरण केलंय आणि त्याचं पतन झालं आहे, तो योगभ्रष्ट झाला आहे, तर तो पुण्यात्म्यांच्या लोकामध्ये म्हणजे स्वर्ग लोकात अनेक वर्ष राहील, आपलं मन तृप्त होईपर्यंत इंद्रिय तृप्ती करत राहील आणि त्यानंतर मग त्याला पुढचा जन्म आहे तो गुणवान कुटुंबामध्ये, वैभवशाली कुटुंबामध्ये मिळेल. आणि 42व्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला समजवलं की असा योगभ्रष्ट योगी आहे ज्याने दीर्घकाळ योग अभ्यास केला आहे आणि मग तो योगभ्रष्ट झालेला आहे. तर असा योगी आहे तो हा देह, वर्तमान देह सोडल्यावर पुढचा जन्म तो अत्यंत बुद्धिवान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो आणि असा हा जन्म आहे तो कसा आहे, अतिशय दुर्लभ आहे. 43व्या श्लोकात भगवंतांनी असे हे योगभ्रष्ट योगी जन्म प्राप्त करतात त्यावेळी त्यानंतर काय होतं ते सांगितलं आहे की असा जन्म मिळतो आहे तेव्हा तो जो योगी आहे तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो. म्हणजे त्याला स्मरण होतंय की अशी अशी मी ही अशी अष्टांग योगामध्ये प्रगती करत होतो आणि त्याची जी दिव्य चेतना आहे ती पुन्हा जागृत होते आणि आपला जो प्रयत्न जो अर्धवट सुटला आहे आदल्या जन्मी तो प्रयत्न पुन्हा पुढे करण्यासाठी, परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी हा योगी आहे तो प्रयत्नशील होतो, पुन्हा प्रयत्न करतो. आणि आता पुढे भगवंत 44व्या श्लोकामध्ये म्हणतात की असा हा योगी आहे त्यांनी काय केलंय, भाषांतर बघूया. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआपच आपली इच्छा नसताना योग अभ्यासाकडे आकृष्ट होतो. तर पहिलाच शब्द इथे काय दिला आहे, पूर्व अभ्यासेन. तर पूर्व काळात, पूर्व जीवनात जो अभ्यास केला आहे त्यामुळे आता परिस्थिती काय आहे, तेन एव खचितच निश्चितच काय होत आहे, ह्रियते, ह्रियते म्हणजे आकर्षित होतो, ही अवशो अपि सह, तर तो आपोआपच आकर्षित होतो. म्हणजेच काय, अवश्य म्हणजे काय, त्याची अगदी इच्छा नसतानाही आपोआपच तो आकर्षित होतो. कुठे आकर्षित होतो, जिज्ञासू अपि योगस्य, तर योग अभ्यासाप्रती त्याला जिज्ञासा उत्पन्न होते, तो योग अभ्यासाकडे आकृष्ट होतो. आणि नंतर काय म्हटलं आहे की शब्द ब्रह्म अतिवर्तते. तर असा व्यक्ती जो आहे योग अभ्यासाकडे पुन्हा आकृष्ट झालेला आहे तो वैदिक शास्त्रामध्ये जे कर्मकांड सांगितलेलं आहे त्याच्या प्रती तो काय होतो, अतीत होतो. म्हणजे कर्मकांडात्मक तत्वांमध्ये तो अडकून पडत नाही, तो त्याच्या पलीकडे असतो. तर सामान्यतः आपण बघतो बघा, जसं मंदिरात जेव्हा रविवारचं सत्संग सुरू आहे आणि बरेच जण सत्संगाला बसलेत आणि काही जण दर्शन घ्यायला येतात आणि दर्शन घेणारे आहेत ते त्यातले खूप थोडे जण प्रवचनाला बसतात, मात्र बरेचसे जण काय केवळ दर्शन घेतात आणि निघून जातात. तर हे जे भगवंतांच्या कथेचं वर्णन श्रीमद भागवतम मध्ये येतं, भगवद्गीतेचे प्रवचनात भगवंतांनी काय उपदेश दिलेत हे सगळं सांगण्यामध्ये सगळ्यांनाच रुची असते असं नाही. मनोरंजनाच्या ठिकाणी बघाल तर खूप गर्दी मिळेल, पण हे जे भगवद्गीता आणि श्रीमद भागवतमचं जे प्रवचन आहे तिथे मात्र खूप थोडी लोक असतात. तर असं हे जे भगवंतांबद्दलच्या कार्यातील म्हणजे भगवंतांची सेवा करणं, भगवंतांबद्दल काही श्रवण करणं, यातली जी रुची असते ती कशामुळे प्राप्त होते? पूर्वजन्मात काही आध्यात्मिक कार्य केलं आहे, पूर्वजन्मात जो काही अभ्यास केला आहे, जसं या 44व्या श्लोकात पहिल्याच शब्द सांगितलाय पूर्व अभ्यासेन. तसा जर पूर्व अभ्यास असेल मनुष्याचा, आधीच्या जन्मात त्याने हा अनुभव घेतला असेल तर तो या आता पुढच्या जन्मात आपोआपच न कळतच या आध्यात्मिक कार्यांकडे आकृष्ट होतो. तर मग असा व्यक्ती आहे तो कर्मकांड करून स्वर्ग प्राप्तीसाठी प्रयत्नशील होत नाही. गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण, त्यात समजवतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला 43व्या श्लोकामध्ये म्हणाले, वाचते मी 43चं भाषांतर, हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. तर असा हा जो प्रयत्न हा योगी का करतो त्याचं कारण 44व्या श्लोकात भगवंत सांगताय. तर असा हा 43 मध्ये सांगितलं ना की परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी तो पुन्हा प्रयत्न करतो. तर का बरं असा तो प्रयत्न करतो, कशामुळे असं घडतं, ते सगळं भगवंत 44व्या श्लोकात सांगतायत, या श्लोकात सांगतायत. तर अशा योग्याने पूर्वजन्मी केलेल्या योग अभ्यासामुळे तो योगी आहे तो आता या जन्मात आपली इच्छा अगदी नसतानाही, जसं आपण वाचलं बघा अवशः म्हणजे आपोआपच, हा स्वेच्छेच्या विरुद्ध इच्छा नसतानाही आणि काय आहे, कधी कधी काही अडचणी आल्या तरीही तो योग अभ्यासाकडे आकर्षित होतो. अगदी म्हणजे त्यांना घरातल्यांनी जर काही विरोध केला आहे किंवा मित्रमंडळी त्याची काही चेष्टा करता आहेत तरीही तो अशा काही अडचणी आल्या तरीही काय योग अभ्यासाकडे आकर्षित होतो. तर पहिल्या ओळीतला जो ही शब्द आहे तो दर्शवतो की अशी ही योग करण्याची महिमा प्रसिद्ध आहे. म्हणजे ज्याने कुणी योग अभ्यास करायला सुरुवात केली आहे तो मनुष्य जन्मोजन्मी तेच करतो. तो योगी नेहमीच योग अभ्यासाप्रती जिज्ञासू राहतो. तो जाणून घेऊ इच्छितो योग अभ्यासाबद्दल आणि त्याचा नेहमीच योग अभ्यासाकडे ओढा, आकर्षण राहतं आणि तो त्या योग अभ्यासामध्ये प्रगती करण्यासाठी प्रयत्नशील असतो. तर तो जाणतोय, हे जे पुढे दिलं आहे ना शेवटचे शब्द, शब्द ब्रह्म अतिवर्तते, तर त्यांनी जाणलंय की हे वैदिक शास्त्रात जे कर्मकांड विभाग आहे त्यात सकाम कर्म करून पुण्य गोळा करून स्वर्ग प्राप्ती करणं, स्वर्गात इंद्रिय सुख घेणं, हे सगळं आहे, हे माझ्यासाठी नाहीये. तर त्याची कर्मकांडाप्रती त्याला काही श्रद्धा नाहीये, कारण तो जाणतो आहे की हे जे भौतिक जगतात हे जे काही सुख मिळतं आहे ते कसं आहे, क्षणभंगूर आहे. अगदी स्वर्गातलंही सुख आहे ते कसं आहे, कायम टिकणारं नाहीये, क्षणभंगूर आहे, हे त्यांनी जाणलंय. आणि म्हणून तो शब्द ब्रह्म अतिवर्तते, म्हणजे तो सदैव वैदिक शास्त्राच्या कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो, पलीकडे असतो. तर तात्पर्य वाचूया. उन्नत योगी जन शास्त्रोक्त कर्मकांडांकडे आकर्षित होत नाहीत, परंतु ते योगाची पूर्णता असणाऱ्या कृष्ण भावनेप्रत उन्नत करणाऱ्या योगाभ्यासाकडे आपोआपच आकर्षित होतात. तर असे हे जे जन आहेत, हे योगी आहेत, ज्यांची चर्चा भगवंत 40व्या श्लोकापासून करता आहेत, ते आता प्रयत्नशील आहेत. कशामध्ये प्रयत्नशील आहेत? योगाची पूर्णता करण्यासाठी, अष्टांग योगामध्ये पूर्णता प्राप्त करण्यासाठी ते प्रगतिशील आहेत. तर मग ते वैदिक शास्त्रात जे काही कर्मकांड सांगितलं आहे त्यात ते अडकत नाहीत.
आणि म्हणून इथे म्हटलंय की योगाची पूर्णता असणाऱ्या जे कृष्ण भावना प्रत उन्नती करण्यामध्ये त्यांचा ते आकर्षित होतात. तर आपण सगळेच जाणतो की जी योगा लॅडर आहे, योगाची शिडी, त्यामध्ये कसं आहे, कर्मयोग, ज्ञान योग, अष्टांग योग आणि वरती भक्ती योग. तर अष्टांग योगानंतर हा योगी पुढे काय करणार आहे, भक्ती योग करणार आहे. आणि कृष्ण भावना भावित होणं म्हणजेच काय, भक्ती योग करणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींप्रती तो काय होतो, आपोआपच आकर्षित होतो.
आपली आता विराम द्यायची वेळ झाली आहे, तर आपण हे उरलेलं तात्पर्य आहे ते उद्याच्या भागात वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.